सिंड्रोम हा एक स्वयंप्रेरित आजार असून हा रोगप्रतिकारक शक्ती कमी करून मज्जातंतू आणि मज्जातंतूंच्या मुळांशी जाऊन डायरेक्ट हल्ला करतो. अशक्तपणा येणे, हातपायांना मुंग्या येणे, खूप दिवस अतिसार म्हणजे डायरियासारखे आजार होणे, अर्धांगवायू म्हणजे लकवा मारणे ह्यासारखे आजार उद्भवतात. दूषित पाणी घ्यायचे टाळा, दूषित अन्न घ्यायचे टाळा, बाहेर खाणं टाळा, बाहेर जे उघड्यावरचं अन्न आहे ते घेणं टाळणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण स्वतःची वैयक्तिक काळजी घेणं सुद्धा गरजेचं आहे. वैयक्तिक काळजी म्हणजे मध्ये आपण स्वतःसाठी हायजीन मेंटेन केलेलं पाहिजे. बाहेरून आलात तर तुम्ही साबणाने स्वच्छ हात धुतले पाहिजे, जेवणाच्या आधी स्वच्छ हात धुतले पाहिजे, पाणी शक्यतो उकळून गार करून पिलेलं चांगलं राहील.